या गटाविषयी आम्हाला काही बोलायचं नाही. केसाने गळा कापू नका हे कोणाला सांगत आहेत हे माहिती नाही, पण त्यांची केस आमच्याकडून संपलेली आहे. उद्याच्या निवडणुकीत त्यांच्या केसची फाईल जनता बंद करणार आहे. ज्या पद्धतीने त्यांची अवहेलना सुरू आहे त्यावर काही बोलू शकत नाही. त्यांचं त्यांनी पाहावं. वारंवार मी हे पत्र लिहितो. आमदार गोळीबार करत आहेत, लुटमार, बलात्कार, हत्या सुरू आहेत आणि गुजरातमधून ड्रग्ज महाराष्ट्रात येत आहेत. नाशिक, पुणे, मुंबई, ठाणेसारख्या शहरात ड्रग्ज सापडत आहेत. सरकार काय करत आहे? ऑनलाईन जुगार, ऑनलाईन लॉटरी त्यांचा मोठा फटका तरुणांना बसला आहे. ऑनलाईन जुगार खेळणाऱ्यांकडून शासनाला हप्ते मोठ्या प्रमाणात मिळत आहेत. गृहमंत्र्यांनी विचारलं ते काहीही बोलतात तर मी त्यांना पुरावे देईन. आघाड्यांमध्ये सगळ्यांच्याच मनाप्रमाणे होत नाही. आम्ही युतीत होतो त्यावेळी देखील आमच्या मनासारखं झालं नाही. आता आम्ही महाविकास आघाडीत आहोत. आघाडी धर्म टिकवण्यासाठी आपल्याच मनाप्रमाणे होईल हा हट्ट सोडला पाहिजे. शिवसेनेने अनेक महत्त्वाच्या जागा आघाडीमध्ये सोडलेल्या आहेत. प्रकाश आंबेडकरांबरोबर आमची चर्चा उत्तम झाली. काही जागांच्या संदर्भात पुढे चर्चा होईल. काहीच घडलं नाही हे सांगणं त्यामुळे बरोबर नाही. वंचितच्या बाबतीमध्ये चर्चा फार पुढे गेली आहे. प्रकाश आंबेडकर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष भाजपाला मदत होईल असं काही करणार नाही, ज्याप्रमाणे मायावती करत आहेत. त्यांना संविधानाचे रक्षण करायचे आहे आणि आम्हाला सुद्धा तेच करायचं आहे, म्हणून आम्ही एकत्र आहोत.
काही बोलायचं नाही त्या गटाविषयी. केसाने गळा कापू नका वगैरे ठीक आहे, कोणाला सांगतायत ते मला माहीत नाही बरं का. त्यांची केस आमच्याकडनं संपलेली आहे, आम्ही त्याच्यावर बोलणार नाही. आणि उद्याच्या निवडणुकीत त्या केसची फाईल जनता पूर्ण बंद करणार आहे, आम्ही कशाला त्याच्यावर बोलायचं? ज्या पद्धतीनं त्यांची अवहेलना सुरू आहे त्याच्यावरती आम्हाला बोलण्याची गरज नाही. या क्षणी त्यांचं त्यांनी बघावं. पुढे बोला. वारंवार मी हे पत्र लिहितो. महाराष्ट्रामध्ये आमदार गोळीबार करतायत, हत्या करतायत, लुटमार होत आहे, दरोडेखोरी होत आहे, भ्रष्टाचार सुरू आहे, बलात्कार सुरू आहेत आणि ड्रग्स गुजरातमधून महाराष्ट्रात येत आहे. नाशिक, पुणे, मुंबई, ठाणेसारख्या शहरात मोठ्या प्रमाणात ड्रग्स सापडत आहे, हजारो कोटी रुपयाचं. सरकार काय करत आहे, गृहमंत्री काय करताय? आणि आता जी नवीन माहिती आली आहे की अंमली पदार्थाच्या आहारी इकडली तरुण पिढी जाते, त्याचबरोबर ऑनलाईन जुगार, ऑनलाईन लॉटरी आणि त्याची त्याचा मोठा फटका तरुण वर्गाला बसलेला आहे, कुटुंबांना बसलेला आहे. जसं लेडीज बार आर आर पाटलांनी बंद केले कारण कुटुंब उद्ध्वस्त होत आहे, त्याच पद्धतीने ऑनलाईन जुगारानं तरुण वर्ग उद्ध्वस्त होतो आहे. सरकारला त्याचं काय पडलेलं नाही आहे, कारण ऑनलाईन जुगारवाल्यांकडून सरकारला मोठा हप्ता महिन्याला मिळतोय. आणि जर देवेंद्र फडणवीस म्हणतील गृहमंत्री की आम्ही काही बोलतो, मी त्यांना पुरावे देतो. ठीक आहे, मनासारखं म्हणजे असं आहे की आघाड्यांमध्ये सगळ्यांच्याच मनाप्रमाणे होत नाही. आम्ही जेव्हा शिवसेना भारतीय जनता पक्षाबरोबर युतीत होतो तेव्हाही आमच्या मनाप्रमाणे होत नाही. आता आम्ही महाविकास आघाडीत आहोत, प्रत्येकाला आघाडीमध्ये आघाडी धर्म टिकवण्यासाठी आपल्याच मनाप्रमाणे होईल हा हट्ट सोडला पाहिजे. मग तो काँग्रेसने सोडलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेसने सोडलेला आहे आणि शिवसेनेनेही सोडला आहे. शिवसेनेनं अनेक आपल्या महत्त्वाच्या जागा आघाडीत सोडलेल्या आहेत किंवा सोडते आहे, कारण महाराष्ट्रामध्ये आम्हाला एक वेगळं चित्र निर्माण करायचं आहे. प्रकाश आंबेडकर साहेबांबरोबर आमची चर्चा अत्यंत उत्तम झाली. आता काही जागांच्या संदर्भात पुढे चर्चा होईल, त्याच्यामुळे काहीच घडलं नाही काल हे असं सांगणं हे बरोबर नाही. म्हणजे कोणीही काल वंचितच्या बाबतीमध्ये चर्चा खूप पुढे गेली. आता ठीक आहे, परत ते एक प्रस्ताव जो आहे त्या प्रस्तावावर चर्चा झाली की त्यांच्या कार्यकारिणीत प्रस्ताव ठेवणार, चर्चा होईल. कारण ते लोकशाही मानणारा त्यांचा पक्ष असल्यामुळे कार्यकारिणी वगैरे खूप वर्किंग कमिटी त्यांची आहे, अशा अनेक कमिट्या असल्यामुळे त्या कमिटीतून या कमिटीत गेल्यावरती ते आमच्याकडे परत स्वतः चर्चेला बसू आणि आम्ही त्यांचं पूर्ण समाधान करायचं ठरवलेलं आहे. प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी त्यांचं पूर्ण समाधान करायचं, कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष प्रकाश आंबेडकर साहेब हे भारतीय जनता पक्षाला मदत होतील होईल अशी भूमिका घेणार नाही. उत्तर प्रदेशमध्ये जे मायावती करतायत त्याला पूर्ण विरोध प्रकाश आंबेडकर साहेब करतात. त्यांना या देशात हुकुमशाहीला खतपाणी घालणारं मोदींचं राज्य नको आहे. त्यांना संविधानाचं रक्षण करायचं आहे आंबेडकरांना आणि आम्हालाही तेच करायचं आहे, म्हणून आम्ही एकत्र आहोत.
Loknayak news.